हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप स्वागत करते. तर आज आहे पोलिओ आणि पोलिओसाठी आम्ही जात आहोत. औषध पिले का टिया तू? कसे होते? कोणी दिले? कोणी दिले? दुसरी ना आंटी ना. हा चला मग पोलिओ पिला. पोलिओ औषध नाही म्हणायचं, पोलिओ.
काय हाताला काय लावलं दाखव.
काय लावले तुझ्या असा? काय
तेच गाडी पुढे मागे घेताना.
आता कमी झाली लाईन मगापेक्षा. मगापेक्षा लाईन कमी झाली ना आता.
कोण म्हणलं कमी झाली? उलट पटपट द्यायला दोन जण होते.
हा ना, मग वेळ लागत नाही तर.
तेवढाच लाईन आहे बघ की.
चला चला चला. सोसायटीच्या इथंच पोलिओसाठी आले होते आणि सगळेजण इथंच मग पोलिओ घेत होते. आम्ही पण तिथंच पोलिओ घेतला. त्यानंतर घरी येऊन थोडंसं काम केलं आणि परत अजून बाहेर निघालो.
या कुठं चालली ती? या कुठं चालली सांग ना. कुठं चालली? चल.
हो.
तुला प्यायचं का नारळ पाणी? नको. आईस्क्रीम नंतर आहे, आईस्क्रीम नंतर आहे. आधी नारळ पाणी, आधी नारळ पाणी असते. चल चल, आधी नारळ पाणी बघते. दिले आजोबा, आजोबा नारळ पाणी दिले आजोबा. नको का तुला? जाऊ दे, तू पी. नको म्हणते ती, नाही पिणार आता आईस्क्रीम. बघू छान आहे का? गोड आहे का? पिऊ दे ना आता, पी पिऊ दे ना.
बरं पी नाही अजून यायली यायली, टाइम आहे, टाइम आहे बनवाय.
पी बाळा पी.
पी लवकर. मला आईस्क्रीम नाही देत मग. हो, नका देऊ, पित नाही का?
द्या हो द्या तिला आईस्क्रीम.
पी लवकर लवकर पी थोडं पी. इकडे बघ.
पिऊन टाकतो आता.
वाटलं होतं हे चांगलं नसणार आहे म्हणून मी
मलाईवालेच चांगले असतात वाटतं मग. आवडले का? मम्मीला देत नाही का मग थोडी? अरे <laughs> मम्मीला देत नाही का टिया? Thank you. कोणती घेतली आईस्क्रीम तू दाखव ना. ती का? हा छान. हा पिंक कलर आहे. माझी पॅन्ट पिंक आणि टियाची आईस्क्रीम पिंक. कॅप पण पिंकच आहे तुझी बाळा.
फुल टाकू हे मागे टाकू का? नाही नाही ना थोडा.
आता आमचं मलाई खाऊन झाली. टिया घे ना.
नको का?
का
का नको तुला? आईस्क्रीम खाल्ली का तू? मला देत नाही का?
संपली का तुझी? मम्मीला दे ना थोडी, दिली नाही तू टिया मम्मीला. अरे मम्मीला म्हणते डॅडीला देते. Thank you.
थांब ना, काय लेफ्ट.
त्यानंतर किराणा दुकानातून थोडंसं सामान घ्यायचं होतं, त्यासोबत एक मॅगी पॅकेट पण घेतला आणि ते घरी आल्यानंतर टियासाठी मॅगी बनवली.
तुला बाहेर नाही नेणार, तुला खायला देऊन पण ही दे ती दे चाललं असतं ना तुझं. जे दिलं ते खायचं ना, कशाला रडत बसते मग?
नाही, शांत उभारते.
उभारते का नेक्स्ट टाइम? बा ते ओढू नको, तुटल कान.
तुझ तुझ उघड.
बरं, जाऊ दे.
काय शांत.
तर बाहेर गेल्यानंतर ना टियाने थोडासा त्रास दिला, म्हणजे दुकानामध्ये गेल्यानंतर हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे चालूच होतं. तिला घेऊन दिलं तरी पण परत अजून नवीन पाहिजे असं चालू होतं. त्यामुळे मग ती आल्यानंतर घरी प्रदीपला सॉरी म्हणत होती, तुम्ही जसं की ऐकलं असेल. आणि आम्ही तिचा पोलिओचा पण व्हिडिओ बनवला होता, पण तो व्हिडिओ डिलीट झाला, त्यामुळे तो काही याच्यामध्ये नाही आहे. आणि होतं बऱ्याच वेळेला असं की एखाद दुसरा शॉर्ट मग डिलीट झाला की तो मग शेअर करताच नाही येणार. तर जाऊ द्या, आता थोडासा मूड ऑफ झाला त्यामुळे. याच्या आधी पण माझ्याकडून एकदा झालं होतं, पण हे जे आहे आजचं पोलिओचं ते प्रदीपकडून झाले, माझ्याकडून काही झालेलं नाही आहे. त्यानंतर येताना भरपूर असा भाज्या पण आणल्या होत्या आम्ही. तर आता त्याच सगळ्या मी इथे भाज्या नंतर आता सगळ्या निवडून वगैरे ठेवत आहे. तर सगळं आता उन्हाळ्यामध्ये भाज्या लवकर खराब होतात, त्यामुळे व्यवस्थित त्याची काळजी घेतली पाहिजे. तर आता जे काही भाज्या आहेत त्या सगळ्या मी व्यवस्थित सेपरेट करून ठेवते. टोमॅटो, वांगे, कांदे, बटाटा जे काय आहे ते सगळं. त्यानंतर हिरव्या भाज्या वेगळीकडे. हिरव्या भाज्यांच्या जेव्हा त्या जुडी वगैरे बांधलेल्या असतात तर त्या लगेच काढून ठेवायच्या, जेणेकरून भाज्यामध्ये तो ओलावा नसतो राहत आणि खराब होत नाहीत भाज्या. तर आता मी तेच सगळं इथं व्यवस्थित पॅक करून ठेवून देत आहे. सगळं जिकडच्या तिकडे, म्हणजे भाज्या आपल्या खराब होणार नाही आणि खूप लवकर खराब होतात. तर मग ज्या भाज्या एकदम हिरव्या असतात तर त्या भाज्या मी आधी बनवते, म्हणजे पालेभाज्या आधी बनवते आणि त्यानंतर मग जसं जसं भाज्या ज्या ज्या खराब होतील असं वाटतात त्या त्यानंतर अशा प्रकारे आमचं चालू असतं, जेणेकरून भाज्या पण जास्त दिवस आपल्या राहतात आणि सगळ्याच भाज्यांचे आपल्याला खायलासुद्धा मिळतात. असं नको व्हायला की ज्या अशा सुक्या भाज्या आहेत त्या आधी बनवल्या आणि मग पालेभाज्या नंतर खराब होतात, त्यामुळे मी तसं करत असते. भाज्या आणल्या आणल्या मी सगळ्यात आधी असं खाली काढून ठेवते आणि त्यानंतर मग एक एक ज्या पाहिजे ते फ्रीजमध्ये ठेवते. टोमॅटो पण मी लगेच फ्रीजमध्ये ठेवत नाही, 1-2 दिवसानंतर ठेवते, कारण थोडेसे हिरवेच होते. खूप जास्त जर पिकलेले असतील, खराब होण्याचे चान्सेस वाटत असतील तरच मी ते फ्रीजमध्ये ठेवत असते. फळं पण मी सगळीच काही फ्रीजमध्ये ठेवत नाही, जे काही वाटतात की खूप खराब होतील तेच ठेवते. तर अशा प्रकारे सगळं आता इथं बाकीचं पण निवडून ठेवत आहे. आपल्या ज्या कापडी पिशव्यात शक्यतो त्याचा वापर करते, पण एखाद्या वेळेस जर कमी जास्त पडल्या तर नॉर्मल बॅगचा मी वापर करत असते. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.